या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. मी अर्थातच Nikhil Wagle. महाराष्ट्रातली मतमोजणी होऊन आता अठ्ठेचाळीस तास उलटलेले आहेत. अजूनही या मतांच्या सुनामीने दिलेला धक्का कमी झालेला नाही. महाराष्ट्रातले कानाकोपऱ्यातले मतदार अजूनही कन्व्हिन्स व्हायचे आहेत की या विधानसभा निवडणुकीचा निकाल अशा प्रकारे आला आहे. महायुतीला इतक्या जागा मिळालेल्या आहेत आणि महाविकास आघाडीला इतक्या कमी जागा मिळाल्या आहेत, हे किमान महाविकास आघाडीच्या मतदारांना पटायला तयार नाही असं म्हटलं पाहिजे. आज लोकमतने बातमी दिलेली आहे की पंच्याण्णव काउंटिंग बूथ्समध्ये प्रत्यक्ष झालेलं मतदान आणि ई व्ही एमने दिलेले आकडे यामध्ये तफावत आहेत. लक्षात घ्या, पंच्याण्णव बूथ्समध्ये हे झालेलं आहे, म्हणजे ही जर तफावत असेल तर मोठ्या प्रमाणात आलेली आहे. ई व्ही एमवर आमचा विश्वास नाही, ई व्ही एमनी गडबड केलेली आहे, ई व्ही एमनी मतदान केलेलं आहे, हा आरोप तर जुनाच आहे, पण अजूनही कुणी त्याला पुरावा दिलेला नाही. ई व्ही एमबद्दल शंका कायम उठत असतात. आज शरद पवारही असं म्हणाले की ई व्ही एमबद्दल शंका व्यक्त केल्या जात आहेत, पण त्या विरोधात माझ्याकडे या क्षणाला काही पुरावा नाही आहे. पण असं म्हटलं जात आहे की ई व्ही एम मॅन्युप्युलेट करता यावं म्हणून भाजप छोट्या राज्यात विरोधकांचा विजय होऊ देतं आणि मोठ्या राज्यात स्वतः विजय मिळवतं. उदाहरणादाखल त्यांनी हरियाणा आणि जम्मू काश्मीरचं नाव घेतलं किंवा त्यानंतर आता महाराष्ट्राचं नाव घेतलं. महाराष्ट्र आणि झारखंड, झारखंडमध्ये विरोधकांचा विजय झालेला आहे, महाराष्ट्रात मात्र विरोधकांचा पराजय झालेला आहे, अशी उदाहरणं त्यांनी दिली. पण ते असंही म्हणाले की याबाबत अधिक तपास व्हायला हवा, अजून आपल्याकडे काही पुरावा नाही आहे, हे लक्षात घ्यायला पाहिजे. एखाद्या गावात एखाद्या उमेदवाराला शून्य मतदान झालंय अशाही बातम्या पसरल्या. प्रत्यक्ष निवडणुकीला उभ्या असलेल्या एका उमेदवाराने तर माझ्या घरातली किमान दोन मतं तरी मिळाली पाहिजेत, पण मला शून्य मतं मिळाली आहेत अशीही तक्रार केलेली आहे. त्यामुळे यावेळच्या निवडणुकीबाबत किंवा निकालाबाबत असलेल्या शंका सहजासहजी जातील अशी काही परिस्थिती मला दिसत नाही आहे. या शंका अनेक दिवस कायम राहणार आहेत. अर्थात जरी व्यवस्था सडलेली असली, निवडणूक आयोगापासून न्यायालयापासून ते अगदी निवडणूक निकालापर्यंत, तरी ती व्यवस्था आहे. त्यामुळे जोपर्यंत या देशातल्या तथाकथित स्वतंत्र ऑथॉरिटीज, यंत्रणा त्याचा तपास करून काही उपाय काढत नाहीत, तोपर्यंत आपल्याला जो निकाल लागलाय तो मान्य करून पुढे जावं लागणार.
या सरकारवर बारीक नजर ठेवावी लागणार, याविषयी काही शंका नाही आहे. पण मित्रांनो आणि मैत्रिणींनो, अठ्ठेचाळीस तास उलटले तरी मतांच्या सुनामीतून निवडून आलेल्या महायुती सरकार मुख्य आधी असं सांगितलं जात होतं की सव्वीस नोव्हेंबरपर्यंत जुन्या विधानसभेची मुदत आहे, त्यामुळे त्याआधी सरकार स्थापना व्हायला हवी आणि मुख्यमंत्री निवडायला हवा, मंत्रिमंडळ स्थापनाही व्हायला हवी. पण आता वेगळं सांगितलं जात आहे. असं आता सांगितलं जात आहे की निवडणूक प्रक्रिया पूर्ण करून निवडणूक आयोगाने या विधानसभा निवडणुकीचा सर्व निकाल हा विधानसभा सचिवालयाकडे सुपूर्द केलेला आहे. त्यामुळे नव्या विधानसभेची प्रक्रिया सुरू झालेली आहे. जुन्या विधानसभेची मुदत जरी सव्वीस तारखेला संपत असली तरी त्याआधी नव्या विधानसभेची प्रक्रिया सुरू झालेली आहे. दोन हजार चार आणि दोन हजार नऊचा दाखला देत हेही सांगितलं जात आहे की जरी सव्वीस तारखेला मुदत संपली तरी आणखी काही दिवस मंत्रिमंडळ स्थापनेला मिळू शकतात. घाईघाईने काही करायची गरज नाही आहे. त्यामुळे सत्ताधाऱ्यांपैकी शिंदे यांच्या शिवसेनेने आपला नेता निवडलाय. साहजिकच एकनाथ शिंदे यांची निवड केलेली आहे. अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसने सुद्धा आपला नेता निवडलेला आहे, अजित पवार यांची निवड केलेली आहे. पण अजून भारतीय जनता पक्षाच्या विधिमंडळ पक्षाची बैठक झालेली नाही. निवडून आलेले भाजपचे नेते प्रदेशाध्यक्ष बावनकुळे असतील, देवेंद्र फडणवीस असतील, त्यांचे कॅप्टन, हे सुद्धा दिल्लीला जाऊन आपल्या हायकमांडला भेटलेले नाही आहेत. म्हणजे नरेंद्र मोदी आणि अमित शहानी त्यांना बोलवलेलं नाही आहे किंवा जरा थांबा असं सांगितलेलं आहे. त्यामुळे कोण मुख्यमंत्री होणार याविषयी रस्सीखेच अजून चाललेली आहे. अजून काही फायनल निर्णय झालेला दिसत नाहीये. पण काही वेळापूर्वी इंडियन एक्सप्रेसच्या पत्रकार, राजकीय पत्रकार शुभांगी खापरे यांनी एक ब्रेकिंग न्यूज दिलेली आहे, ती मी तुम्हाला ऐकू इच्छितो. ते असं म्हणतात की आज रात्री महायुतीचे नेते म्हणजे देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे आणि अजित पवार हे दिल्लीला जातील. दिल्लीत त्यांची अमित शहांशी बैठक होईल. मोदींशी बैठक होईल की नाही माहीत नाही, पण कदाचित होऊही शकते. आणि या बैठकीमध्ये मुख्यमंत्री पदाचा अंतिम निर्णय होईल. पण याच बातमीत ते असं म्हणतात की मुख्यमंत्रीपदी देवेंद्र फडणवीस यांची निवड करण्याचा निर्णय भाजपच्या हायकमांडने घेतलेला आहे, असं त्यांना भाजपमधल्या अतिशय वरिष्ठ अशा सूत्रांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे आपल्याला असं मानायला हरकत नाही की देवेंद्र फडणवीस हे महाराष्ट्राचे नवे मुख्यमंत्री असू शकतात.
या बातमीत असंही म्हटलेलं आहे की एकनाथ शिंदे आणि अजित पवार हे उपमुख्यमंत्री असू शकतात. अजून ठरलेलं नाही आहे, शिक्कामोर्तब झालेलं नाही आहे, पण भाजपची वरिष्ठ सूत्र पत्रकारांना असं सांगतात, या पत्रकारांना असं सांगतात की हे जवळजवळ ठरल्यासारखं आहे. ऐनवेळी काही त्याच्यामध्ये ट्विस्ट मिळाला तर गोष्ट वेगळी, पण देवेंद्र फडणवीस उप मुख्यमंत्री असतील आणि शिंदे आणि अजित पवार हे उपमुख्यमंत्री असतील हे ठरल्यासारखं आहे. याशिवाय या नव्या मंत्रिमंडळात नियमानुसार सदस्यांची संख्या ही त्रेचाळीस असणार आहे, त्रेचाळीस, फोर्टी थ्री. तेवढ्या मर्यादेतच मंत्रिमंडळ बसायला हवं असा नियम आहे. त्यामुळे त्रेचाळीस मंत्री, कॅबिनेट मंत्री आणि राज्यमंत्री मुख्यमंत्र्यांना करता येतील. यातले एकवीस ते पंचवीस, एकवीस पासून पंचवीस पर्यंत कोणताही आकडा भारतीय जनता पक्षाचे मंत्री असतील. शिंदे यांच्या शिवसेनेचे किमान दहा ते बारा मंत्री असतील, कमी झाले तर पुढच्या फेरीत घेतील. आणि अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे आठ ते दहा मंत्री असतील असंही या बातमीत म्हटलेलं आहे. म्हणजे भारतीय जनता पक्षाच्या हायकमांडच्या म्हणजे नरेंद्र मोदी आणि अमित शहाच्या मनामध्ये आता मंत्रिमंडळाची रचना अंतिम झालेली आहे असं मानायला हरकत नाही. आत्ता हा आपला कार्यक्रम ज्यांनी बघायला सुरुवात केली आहे, जे आत्ता जॉईन झाले त्यांच्यासाठी पुन्हा सांगतो, देवेंद्र फडणवीस नवे मुख्यमंत्री होण्याची शक्यता आहे आणि एकनाथ शिंदे आणि अजित पवार हे उपमुख्यमंत्री होण्याची शक्यता आहे. मंत्रिमंडळात त्रेचाळीस सदस्य असतील, यामध्ये कॅबिनेट मंत्री आणि राज्यमंत्री असतील. त्यापैकी भाजपच्या वाट्याला एकवीस ते पंचवीस सदस्य येतील. एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेच्या वाट्याला दहा ते बारा आणि अजित पवार यांच्या राष्ट्रवादीच्या पाट वाट्याला आठ ते दहा सदस्य येतील असं जवळजवळ ठरलेलं आहे. आज रात्रीच्या मीटिंगमध्ये यावर शिक्कामोर्तब होईल. अजूनही एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे नेते हे नाराज आहेत. एकनाथ शिंदे काही बोललेले नाही आहेत, पण त्यांचे निकटवर्तीय खासदार नरेश म्हस्के असतील, आता नव्याने निवडून निवडून आलेले आमदार आणि प्रवक्ते संजय शिरसाट असतील, हे शिंदे यांना मुख्यमंत्रीपद मिळालं पाहिजे याविषयी आग्रही आहेत. भारतीय जनता पक्षाच्या, माफ करा, काही व्यत्यय आला होता इंटरनेटमध्ये, त्यामुळे काही सेकंद आपले गेलेले आहेत, पण सांगत मी हे येतो की शिंदे गटाची ही जी मागणी आहे की एकनाथ शिंदेनाच मुख्यमंत्री केलं पाहिजे, ती भारतीय जनता पक्षाला अजिबात मान्य नाही. देवेंद्र फडणवीस यांचे निकटचे सहकारी गिरीश महाजन यांनी आज पत्रकारांशी बोलताना जाहीरपणे सांगितलं की भाजपच्या मनातले मुख्यमंत्री हे देवेंद्र फडणवीसच आहेत, त्यांच्याशिवाय कुणीही नाही. तरीसुद्धा नरेश म्हस्के असं म्हणतायत की इथे बिहार फॉर्म्युला वापरला पाहिजे. बिहारमध्ये ज्याप्रमाणे भाजपच्या जास्त जागा येऊनही नितीश कुमार यांना मुख्यमंत्रीपद देण्यात आलं होतं, तसंच महाराष्ट्रात करण्यात यावं यावं असं नरेश म्हस्के यांचं म्हणणं आहे. तसं महाराष्ट्रात का करायचं याची कारणमीमांसा त्यांनी दिलेली नाही आहे, पण तसं करून एकनाथ शिंदेना निवडणूक जिंकण्याचं श्रेय द्यावं, कारण लाडकी बहीण योजना ही त्यांची होती आणि त्यामुळे सगळ्यात मोठा विजय मिळालेला आहे असं या मंडळींचं म्हणणं आहे. त्यांच्याच पक्षाच्या शिंदे यांच्या शिवसेनेच्या प्रवक्त्या शीतल म्हात्रे असं म्हणतात की महाराष्ट्राला मराठा मुख्यमंत्र्याची गरज आहे. मराठा आरक्षणाचा प्रश्न जर सोडवायचा असेल तर मराठाच मुख्यमंत्री असला पाहिजे आणि एकनाथ शिंदे यांना मराठा मानसिकता बरोबर कळते म्हणून त्यांचीच नेमणूक मुख्यमंत्रीपदी झाली पाहिजे. अर्थात हे भारतीय जनता पक्षाच्या एकाही कार्यकर्त्याला मान्य होणार नाही कधी. ते असं म्हणतात, आम्ही दोन हजार एकोणीसपासून थांबलेलो आहोत. पहिली अडीच वर्ष उद्धव ठाकरे यांनी दगा दिल्यामुळे फुकट गेली आणि पुढची अडीच वर्ष ही आमच्या हायकमांडने एकनाथ शिंदेना मोठेपण दिलं म्हणून देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होऊ शकले नाहीत. आपण जेव्हा मुख्यमंत्री होऊ शकत नाही असं कळलं देवेंद्र फडणवीसांना गेल्या वेळेला, तेव्हा त्यांनी मंत्रिमंडळाबाहेर राहण्याचा निर्णय घेतला. तो हायकमांडला मान्य झाला नाही. पक्षाध्यक्ष नड्डा यांनी परस्पर जाहीर केलं की देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री होतील. देवेंद्र फडणवीसांनी काहीही नाराजी व्यक्त न करता, कोणताही शब्द न उच्चारता याविरुद्ध त्यांनी उपमुख्य मुख्यमंत्रीपद स्वीकारलं आणि अडीच वर्ष शिंदेचं सरकार बरोबर चालेल असं पाहिलं. त्यांची संधी त्यावेळेला हुकली, त्यांनी डिमोशन स्वीकारलं पक्षासाठी, पक्षशिस्तीसाठी. आता देवेंद्र फडणवीसांवर अन्याय होऊ नये, देवेंद्र फडणवीसांचाच हक्क आता मुख्यमंत्री पदावर आहे असं भारतीय जनता पक्षाचे लोक म्हणतात. आणि निवडणुकीचा हा निकाल पाहिला, हा जो बेफाट निकाल लागलेला आहे, बेफाट यश जे मिळालेले आहे, भारतीय जनता पक्षाला एकशे बत्तीस जागा मिळालेल्या आहेत. आजपर्यंत या पक्षाला एवढ्या जागा कधीही मिळाल्या नव्हत्या. दोन हजार एकोणीसला एकशे पाच जागा, दोन हजार चौदाला मोदी लाटेत एकशे एक एकशे तेवीस जागा असं त्यांचं यश होतं. पण यावेळेला मोदी लाट नसतानाही देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली एवढं यश मिळालेलं आहे, एकशे बत्तीस जागा यांना मिळालेल्या आहेत. काँग्रेस ऐन भरात असताना, काँग्रेसचा प्रभाव असताना काँग्रेस पक्षाला एक हातीसुद्धा एवढ्या जागा क्वचितच मिळालेल्या आहे महाराष्ट्रात एकोणीसशे साठपासून. म्हणजे भारतीय जनता पक्ष हा प्रतिकूल काळातही जाणवण्या इतका, प्रभाव टाकण्या इतका फोर्स झालेला आहे महाराष्ट्रात, असं भाजपच्या नेत्यांचं म्हणणं आहे. आणि हे कुणाच्या नेतृत्वाखाली घडलं तर हे फक्त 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 आणि फक्त देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली घडलेलं आहे. त्यामुळे देवेंद्र फडणवीसांना न्याय मिळालाच पाहिजे. त्यांना केंद्रीय मंत्रिमंडळात नेऊ नका, त्यांना कुठेही नेऊ नका, त्यांना मोठं पद नेऊ नका, त्यांना फक्त महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदाच्या खुर्चीत बसण्याची संधी हायकमांडने दिली पाहिजे. आणि यावेळेला मला असं वाटतं मोदी आणि अमित शहाना हे ऐकण्या वाचून इलाज नाही आहे. इलाज अशासाठी नाही आहे की भारतीय जनता पक्षाचं केडर जे होतं त्यांनी आत्मविश्वास हरवला हरवला होता लोकसभा निवडणुकीनंतर, हे लक्षात घ्या. अगदी दारुण पराभव झाला होता भाजपचा. भाजपने अठ्ठावीस जागा लढवल्या पण त्यांना फक्त सात जागा मिळाल्या, नऊ जागा मिळाल्या होत्या. आता एवढा दारुण पराभव झाल्यावर विधानसभेला हे केडर कसं काम करणार हा प्रश्न होता. देवेंद्र फडणवीसांनी या केडरला नवा उत्साह दिला, त्यांना बाहेर काढलं. एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांची मतं भाजपला ट्रान्सफर झाली नव्हती, भाजपची मतं त्यांना ट्रान्सफर झाली नव्हती, त्यामुळे लोकसभेला मोठा खड्डा पडला होता. तो खड्डा देवेंद्र फडणवीसांनी भरून काढला, त्यांनी कार्यकर्त्यांना विश्वासात घेतलं आणि अशा प्रकारे आपण मतं ट्रान्सफर नाही केली, आपण शिंदेसाठी काम नाही केलं, आपण अजित पवारांसाठी काम नाही केलं तर त्याचा फटका महायुतीला बसू शकतो हे समजावून सांगितलं. देवेंद्र फडणवीसांची आणखी एक कमाई आहे की लोकसभेला निष्क्रिय असलेल्या संघ कार्यकर्त्यांना, संघाच्या नेतृत्वाला त्यांनी कामाला लावलं. संघाचं मुख्यालय आपल्याला माहिती आहे नागपूरमध्ये आहे, सरसंघचालक मोहन भागवत तिथेच बसतात. त्यांनी संघाकडून हे कबूल करून घेतलं की या वेळेला आम्ही मैदानात उतरू. आणि हा जो एवढा मोठा फरक दिसतोय तो संघाचे स्वयंसेवक मैदानात उतरल्यामुळे आहे, घरोघरी गेल्यामुळे आहे. हे आता निरीक्षक, विश्लेषक मान्य करतात हे लक्षात घ्या. संघवाल्यांनी नेमकं काय केलं हे जाणून मलाही घ्यायचं आहे.
नेहमी जेव्हा भाजप जिंकतो तेव्हा संघाला श्रेय दिलं जातं, पण ते नेमकं काय करतात हे मला जाणून घ्यायचं आहे. जर तुमच्यापैकी कोणाला हे माहिती असेल तर माझ्याशी संपर्क साधा, मला ही माहिती पाठवा, हे जाणून घ्यायला मला आवडेल. पण मुद्दा असा की संघवाल्यांना सुद्धा देवेंद्र फडणवीसांनी कामाला लावलं आणि यावेळेला संघाचा सुद्धा आग्रह होता की यावेळेला मुख्यमंत्रीपद हे देवेंद्र फडणवीसांनाच मिळालं पाहिजे. मित्रो, माझ्या मते देवेंद्र फडणवीसांसाठी ही मोठी संधी आहे. राजकारणामध्ये पुनर्जन्म होतात. एखादा राजकारणी पराभूत झाला, बदनाम झाला म्हणजे त्याचं राजकारण थांबतं असं नाही. राजकारणीच कशाला, एखाद्या पक्षाचं सुद्धा एका पराभवाने राजकारण थांबतं असं नाही. चंद्राबाबू नायडूंना सुद्धा मोठा फटका बसला होता पराभवाचा, त्यांनी पुनरागमन केलेलं आहे. त्यामुळे देवेंद्र फडणवीसांना मोठा फटका बसला दोन हजार एकोणीस साली. ते अक्षरशः सत्तेसाठी वेडेपिसे झाले आहेत असं वाटावं अशी त्यांची वागणूक होती. त्यातूनच त्यांची प्रतिमा खराब झाली, खलनायक अशी त्यांची प्रतिमा झाली. पक्ष फोडणारा नेता, घरं फोडणारा नेता, सत्तेसाठी काहीही करणारा नेता अशी त्यांची प्रतिमा झाली. आज ती प्रतिमा पुसण्याची संधी, खलनायकी प्रतिमा पुसण्याची संधी देवेंद्र फडणवीस यांना प्राप्त झालेली आहे. मी दोन हजार चौदाचे फडणवीस बघितलेले आहेत, चौदा ते एकोणीसशे फडणवीस बघितलेले आहेत, जे कॅ-, काय कार्यक्षम ॲडमिनिस्ट्रेटर होते त्याविषयी काही शंका घ्यायला जागा नाही, जे कल्पक होते. पण दोन हजार एकोणीस नंतर सत्ता स्थापन करता आली नाही म्हणून त्यांच्या मनात जी सूड भावना भरली ती आता त्यांनी दूर करायला हवी. त्यांच्याच भल्यासाठी हे त्यांना सांगतोय. सूड भावना उद्धव ठाकरेंविषयी, सूड भावना शरद पवारांविषयी, हे विष जे त्यांच्या मनात भरलं दोन हजार एकोणीसला सत्ता हुकल्यामुळे, ते आता त्यांनी दूर करून त्यांनी खरोखरच लोकांच्या हिताची कामं करायला हवी, तर त्यांची खलनायक ही जी प्रतिमा आहे ती दूर होऊ शकते. जनतेच्या मनातले नवे नायक ते होऊ शकतात. ही त्यांना मिळालेली संधी आहे. त्यांनी जे चुकीचं काम केलं त्याबद्दल त्यांच्यावर टीका आपण केलेलीच आहे आणि ती करणारच आहोत. पुन्हा चुकीचं काम करतील, पुन्हा टीका करणार. गृह खात्याची वाट लावली, गृह खात्याचा राजकीय वापर केला, याबद्दल टीका करणार, याबद्दल ते दोषी आहेतच. पोलीस खात्याचं, अख्ख्या पोलीस खात्याचं राजकीयकरण केलं, म्हणजे पोलीस महासंचालकांपासून सगळ्या ज्या नेमणुका आहेत त्या भाजप धार्जिण्या केल्या, त्याच्यावर निवडणूक आयोगाने शिक्कामोर्तब केलं, कारण पोलीस महासंचालकाची निवडणुकीच्या काळात बदली करण्याचा आदेश त्यांना द्यावा लागला. या फडणवीसांच्या चुका आहेत, त्या चुका मांडाव्याच लागतील, कारण एखादा राजकारणी सत्तेसाठी वेडापिसा झाला तर काय होऊ शकतं याचं फडणवीस हे उत्तम उदाहरण आहे. पण आता फडणवीसांना नवी संधी दिली आहे, मतदारांनी नवी संधी दिली आहे असं आपण मानूया.
ई व्ही एमचे घोटाळे, इतर शंका बाजूला ठेवूया आणि आता असं मानायला हरकत नाही, कारण आपल्याकडे काही इलाज नाही आहे की ही निवडून आलेली विधानसभा आहे. इथे सत्ताधारी पक्ष प्रबळ आहे आणि विरोधी पक्ष दुर्बळ आहे. विरोधी पक्षांना सभागृहात जे करता येणार नाही ते त्यांना रस्त्यावर उतरून जनतेत जाऊन जनतेच्या मागण्या मांडायचं काम करावं लागेल, सरकारविरुद्ध आवाज काढावा लागेल. पण फडणवीसांना माझी अशी विनंती आहे की तुम्ही द्वेषबुद्धी सोडा, तुम्ही पारदर्शी बना, तुम्ही गलिच्छ राजकारणातून बाहेर पडा. जे तुमच्या पक्षाने आर्यन खानच्या प्रकरणात केलं, सुशांत सिंग राजपूतच्या प्रकरणात केलं आणि उगाचच निष्पाप असलेल्या लोकांना टार्गेट केलं, तुम्ही हे सगळं सोडा. ही जनतेने तुम्हाला संधी दिली आहे, सुवर्ण संधी आहे असं माना आणि त्याप्रमाणे वागा. मला असं वाटतं भाजपला जे यश मिळालं, एकशे बत्तीस जागा मिळाल्या, ऐतिहासिक यश मिळालं. मोदींची लोकप्रियता नसताना, मोदींची लाट नसताना देवेंद्र फडणवीसांनी हे यश मिळालं, त्याचं श्रेय त्यांनाच द्यायला पाहिजे. जो श्रेय ज्याला श्रेय द्यायचं त्याला योग्य वेळी दिलं नाही तर त्याच्यावर अन्याय होतो, त्यामुळे त्यालाच द्यायला पाहिजे. आणि हे जर भाजपच्या हायकमांडला म्हणजे नरेंद्र मोदींना आणि अमित शहांना कळलं असेल तर मला वाटतं देवेंद्र फडणवीस महाराष्ट्राचे पुन्हा एकदा मुख्यमंत्री होतील. मी पुन्हा येणार, मी पुन्हा येणार असं ते दोन हजार एकोणीस साली म्हणाले होते. दोन हजार एकोणीसला त्यांचं सरकार बनलं नाही, पण पाच वर्षांनी दोन हजार चोवीसला त्यांना ही संधी जनतेने दिलेली आहे. आता हे सगळं होताना अजित पवार काय करतायत जरा बघूया. अजित पवारांचा फायदा झालाय, जसा शिंदेंचा झालाय. शिंदेंच्या सत्तावन्न जागा आल्या आहेत, अजित पवारच्या एक्केचाळीस जागा आल्या आहेत. दोघांना स्वप्नातही वाटलं नसेल की आपल्या एवढ्या जागा येतील, पण जे काय झालं, लाडकी बहिणीची सुनामी असो, एक है तो सेफ सेफ आहे ची भावना सर्वत्र पसरली, धर्मांध भावना प्रबळ ठरली, हे सगळं आपण म्हणू किंवा इतर काही फॅक्टर्स असतील, पण अजित पवारांनी यावेळेला नेमकी संधी साधली आहे. त्यांच्या पक्षातून सुद्धा मागण्या येत होत्या, अजित पवारांना मुख्यमंत्री करा, हे काय शक्य नाही हे त्यांच्या नेत्यांना माहिती होतं. ते सुनील तटकरेंनी बोलून दाखवलं की आम्ही व्यवहारी मार्ग स्वीकारू म्हणून. त्याप्रमाणे त्यांनी देवेंद्र फडणवीसांच्या मुख्यमंत्रीपदाला पाठिंबा देऊन शिंदेंवर या क्षणाला तरी एका या राजकीय निर्णयापुरती तरी मात केली आहे, लक्षात ठेवा.
अजित पवारांचा खरा उपयोग काय हे देवेंद्र फडणवीस यांना आता कळलं असेल. अजित पवारांचा भारतीय जनता पक्षाला, महायुतीला फारसा उपयोग नाही असं फडणवीसच पूर्वी म्हणाले होते. आमच्या कार्यकर्त्यांमध्ये सुद्धा ते लोकप्रिय नाहीत असंही त्यांनी जाहीरपणे सांगितलं होतं. आमचे कार्यकर्ते त्यांना मत द्यायला नाराज आहेत असंही ते म्हणाले होते. पण आता युतीचा मुख्यमंत्री निवडला जात असताना अजित पवारांनी देवेंद्र फडणवीसांना पाठिंबा दिला, ही महत्त्वाची गोष्ट आहे. आता पूर्वी शिंदे आणि देवेंद्र फडणवीस अशी मैत्री होती, शिंदे आणि अजित पवारांचं कधीही बरं नव्हतं. आता देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार अशी मै मैत्री नव्या मंत्रिमंडळात होते की नाही ते पाहायचं. पण ही बातमी मी तुम्हाला सांगितली, शक्यता सांगितली की देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होण्याची शक्यता आहे. पण रात्रीच्या हायकमांडच्या आणि या तीन जणांच्या, फडणवीस, शिंदे आणि अजित पवार यांच्या बैठकीपर्यंत थांबूया. शिंदे आग्रह धरतील पण त्यांना पटवलं जाईल. जर गेल्या वेळेला फडणवीसांनी उपमुख्यमंत्रीपद स्वीकार स्वीकारलं, डिमोशन स्वीकारलं, तर तुम्हाला स्वीकारायला काय हरकत आहे? आणि शिंदेंपुढे दुसरा काही इलाज नसल्यामुळे त्यांना ते मान्य करावं लागेल. म्हणजे शिंदे पुन्हा मुख्यमंत्री न होण्याची शक्यता आहे. भाजपचं हायकमांड आपल्या कार्यकर्त्यांना पूर्ण नाराज करण्या इतकं उदार होऊ शकत नाही. शिंदेना मुख्यमंत्री ते करतील असं वाटत नाही. बघूया काय होतं. थोडा काळ थांबूया, अठ्ठेचाळीस तास आपण थांबलोय, आणखीन थोडा काळ थांब थांबूया आणि येत्या दोन ते तीन दिवसामध्ये मुख्यमंत्र्यांचा आणि त्यांच्या मंत्रिमंडळाचा शपथविधी होईल अशी अपेक्षा ठेवूया. मित्र, आज इथेच थांबतोय. Nikhil Wagle Original हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. हे चॅनल विनामूल्य आहे. बेल आयकॉन दाबा आणि हे चॅनल सबस्क्राईब करा. हा व्हिडिओसुद्धा शेअर करा, व्हिडिओ व्हायरल करा. आज इथेच थांबूया. देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाले तर त्यांचं अभिनंदन सुद्धा इन ॲडव्हान्स करूया. धन्यवाद. Thank you very much.